जर्मनीतील राजनैतिक अधिकारी डॉक्टर सुयश चव्हाण यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त मायेची ऊब उपक्रमांतर्गत संध्याछाया वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना स्वहस्ते ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. डॉक्टर सुयश चव्हाण हे दोन हजार सतराच्या बॅचचे I F S S विदेशी सेवा अधिकारी आहेत. ते सध्या भारताचे जर्मनीतील राजनैतिक अधिकारी म्हणून म्युनिक येथे कार्यरत आहेत. ते नेहमी सामाजिक कार्यात हिरिरीने सहभाग घेतात. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा गड किल्ल्यांचा संवर्धन करण्यासाठी जागतिक स्तरावर संघटन सुरू केले आहे. महाराष्ट्रातील जवळपास दीड हजार जिल्हा परिषदेच्या शाळेत जर्मनी भाषा आणि नवीन तंत्रज्ञानाने शिकवण्याची जर्मन शाळेसोबतच इंटरनेटने जोडणी त्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्यांनी जर्मनीतील ऑडी कार कारखाना स्वेदा औद्योगिक वसाहत उभारण्यासाठी त्रिस्तरीय सिटी करार केला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील मागासलेपण दूर होण्यासाठी सहकार्य मिळाले आहे. वर्ष दोन हजार बावीसमध्ये मुंबई येथे झालेल्या जागतिक उद्योग परिषदेत डॉक्टर सुयश यांनी महाराष्ट्र शासनाने विशेष निमंत्रित म्हणून बोलावले होते. वृद्धाश्रमात झालेल्या कार्यक्रमाच्या ज्येष्ठ समाजसेवक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, जी एस टी आयुक्त पावडे, सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर यशवंत चव्हाण, अभियंता सुरेश मुत्तेपवार, डॉक्टर बालाजी सुधाकर जबडे, रोहन मुत्तेपवार, खुशबू मुत्तेपवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा पार पडला.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुयश चव्हाण. अ, जर्मनी येथे म्युनिक शहरामध्ये जे भारतीय कौन्सलावास आहे तिथे कार्यरत असलेला भारतीय विदेश सेवेचा अधिकारी आहे. अ, मूळचा मी नांदेड, महाराष्ट्र इथला आहे. अ, आपला प्रयत्न आपल्या भागाच्या विकासासाठी, इथे समाजकार्य करण्यासाठी सदैव राहिलेला आहे आणि या कार्यात आपल्याला साथ मिळालेली आहे आपल्या नांदेडच्याच जे अ, सामाजिक कार्य आणि कार्यकर्ते हे सदैव जे असे कार्य करतात यांच्या साथीने आपण आज अ, नांदेड येथील वृद्धाश्रमात आलेलो आहोत आणि अशा अ, सामाजिक कार्यानिमित्त आज आपण इथे ब्लँकेट वाटप अ, केलेलं आहे. अ, हे फक्त या ब्लँकेट वाटपापुरतंच मर्यादित नसून असे विविध उपक्रम आपण इकडे राबवतो आपल्या भागाच्या विकासासाठी. इथे ज्या अ, गरजू लोकांना मदतीची गरज आहे अशा लोकांच्या मदतीसाठी आपण सदैव तत्पर असतो आणि त्याचाच एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आपण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर व त्यांच्या टीम यांच्या मदतीने, त्यांच्या सहाय्याने आणि त्या प्रेरणेतून आपण अ, इथे आज या वृद्धाश्रमाला भेट दिली आणि इथे इथे राहणार राहत असलेल्या अ, सर्व वृद्धांना आपण अ, हे ब्लँकेट वितरण केलेलं आहे. येणा येणाऱ्या काळात पण अ, आपला प्रयत्न हाच असेल की इथेच नाही, अशाच अ, जे गरजू लोक आपल्या भागात आहेत त्यांच्या मदतीसाठी आपण सदैव कार्यरत राहू. धन्यवाद.
हा सर.
आज
मेवावाला वृद्धाश्रम में हम ब्लैंकेट देने के लिए आए. ये ब्लैंकेट हमारे नातू हर्ष सुयश चौहान, इनके जन्मदिन के उपलक्ष्य में हमने ये ब्लैंकेट्स दिए. ये खाली ब्लैंकेट नहीं है, तो ये मायेची ऊब है, जिसमें बोलते प्यार प्यार बांट रहे हैं हम लोग. और इस उपलक्ष्य में हमारे बेटे जो जर्मनी में डिप्लोमेट है, उनको लेके आए यहाँ पे. यहाँ की व्यवस्था उन्होंने देखी, यहाँ क्या सुविधा मिलती है और क्या और चाहिए. ये इनकी बहुत बड़ी वर्ल्ड लेवल पे टीम है, जो अमेरिका, जर्मनी और जापान सब देशों के महाराष्ट्र मंडल के लोग इनसे जुड़े वाले हैं. ये बहुत बड़ी ताकत है. इनके जरिए अपने जो वृद्ध लोग हैं अपने यहाँ पे, जिनको बहुत ज़रूरतमंद लोग हैं, वो लोगों को और भविष्य में क्या कर सकते, इनका एक आराखड़ा बन गया है. हमारे यहाँ पे पावड़ी जी आए हैं, दिलीप ठाकुर जी है और हम उनकी टीम सब मिलके यहाँ जितनी हो सके उतनी मदद करके पुण्य बांटने का काम करेंगे. इसमें दिलीप भाई का हमको बहुत सहयोग है. धन्यवाद. जय हिंद.